हाय गाईस, देवाने पहिलेच व्हिडिओला आशीर्वाद दिलेला आहे बघा. पहिलेच व्हिडिओला फोन टाकून देवाने खूप भारी आशीर्वाद दिलेला आहे.
नमस्कार, Jayesh Patil 4141 या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
तुझ्या छायेची सावली सारवरे, नको दुःखाची कावड आवर रे.
पहिल्या आरतीचा मान मलाच भेटला आहे, चांगली बात आहे. आज माझा पहिला मान बघण्यामुळे हंसिकाने दुसरा मान घेतला लगेच. बघा आरती किती वाजतो बघा, कधीपासून त्याच्या मम्मीचकडेच बघतो तो. आरती चालू आहे ना आमच्या मम्मीचा बघा, जेवायला बनवायचं काम चालू आहे. नानी सांचं पण आमचे काम चालू आहे, नानी ना मावशी त्यांचं जोरान काम चालू आहे. हंसिका माझ्याजवळ होती, जिथे माईक दिसला तिथे धावत धावत गेली आरती बोलासाठी. बघा किती घाई आहे बघा तिला. ते बघ माईक आहे तिथे पुढे पुढे. बाहेर लावून लगेच स्टार घेतला ना, व्हिडिओ चालू केली आणि नुसती झोर घेतली. त्यांच्याकडे कॅमेरा चालू केला तर बघा किती जोरात आरती बोलतात बघा. <laughs> आरती चालू असताना औशी मस्ती केली थोडी. माझी मस्ती संपली ना, आता हिची औशी मस्ती चालू झाली. मला सांगते तुझी बारी आता. साऊंडचा आवाज एवढा आहे का अख्खे गावात आवाज जातो. नाद आहे का आमचा. आरती झाली ना, हिने घेतली व्हिडिओ काढीत, तेवढ्याच मी मधीन घेऊन व्हिडिओची वाट लावली, त्याच्यामुळे तुम्ही <laughs> परत बघा आता काय होतो. बघा वाजवीत घेतलोय मला बघा. आमचा नमस्कार बघा कसा आहे.
ते मी
हिने घेतलोय पापडचा डब्बा आणून आणि पापडचा डब्बा सुद्धा हातात राहत नाही बघा. पापडवरी बघा आमचे पापड वाटून झाले ना, पहिलीच पंक्तीला बसवी बघा, पहिलीच पंगत ना. मला सांगते तू दुसरे पंगतला बसवे, पण पहिली ही बसरे त्यांना सांगित आणि तिसरे पंगतला बसरे आणि तिच्या साईडला चौथी पंगत आहे, पण ती तिचा तोंड बघा कसा झाले. <laughs> हिवा अजून भाजी पण दिली नाही, तिला सांगतो असंच जेव. आणि बघू माझ्या भाण्यात बघ पहिलीच भाजी आहे. हात धावून बाहेर निघतो बघतो यांची मस्ती बघा. बारक्या वस्तू छोटा तो सांगतो याचा नाव, यो सांगतो त्याचा नाव. माझ्या भावासनी रोज दे रे बघा, पण तो किती वाचतो बघा व्हिडिओमध्ये येवासाठी बघा. मग ते तू माझा भाऊ आहे, आज तुझ्यासाठी मला गुलाब देवा म्हणून जाम भारी. त्याचा डान्स बघून तो एवढा असा आला सांगू शकत नाही बघा. नाचतो कसा बघा, डुमकं बघा कसा देतो बघा. भावाची बारी झाली, आता हिची बारी चालू झाली बघा कशी नाचते बघा. ओ हो बघा बघा बघा. DJ Jayesh Patil, DJ Hansika Patil.
मी हंसिका पाटील.
मी Jayesh Patil.
हा आमचा पहिलाच ब्लॉग आहे, जे आम्हाला दाखवायचं होतं तितकं आम्ही दाखवलं आहे ना. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा नक्की विसरा. आम्ही दररोज ब्लॉग दाखवत जाईल, विसर्जन, जागरण सर्व दाखवेल. नक्की तुम्ही सपोर्ट द्या आम्हाला. धन्यवाद.